Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपळगाव काळे येथे तेवीस मे रोजी घराच्या बांधकामासाठी पाणी भरत असताना अचानक विजेचा शॉक लागून श्रीकृष्ण काशीराम आत्तारकर वय अठ्ठावन्न वर्ष या व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार मृतक श्रीकृष्ण काशीराम अत्तरकर यांचे पिंपळगाव काळे येथील नवीन घरकुल घराचे बांधकाम सुरू होते. त्याचवेळी गावातील नळाचे पाणी आल्याने बांधकामावर पाणी भरण्याकरिता त्यांनी इलेक्ट्रिक मोटर सुरू केली आणि त्याच क्षणी त्यांना विजेचा जोरदार धक्का बसला. यामध्ये ते गंभीर जखमी झालेत. गंभीर अवस्थेत त्यांना जळगाव जामोद येथील ग्रामीण रुग्णालयात अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांच्या पश्चात आई, तीन मुली, एक मुलगा, एक भाऊ असा परिवार आहे. या दुर्दैवी घटनेचा सर्वांकडून या घटनेप्रती हळहळ व्यक्त करण्यात येत आहे आणि या घटनेचा पुढील तपास जळगाव जामोद ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आवारे मॅडम करीत आहेत. MCN news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.